अ, नमस्ते, मी पोलीस निरीक्षक शंकर पाटील, कामशेत पोलीस स्टेशन. मी काल अ, रोजी कामशेत पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे. कामशेत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मला कामशेत शहरामधील जे ट्रॅफिक समस्या आहे त्याच्यावर काम करावे लागेल. दुसरी गोष्ट आहे की जे नशामुक्त कामशेत हे आपल्याला याच्यावर काम करायचं आहे. पहिलं ट्रॅफिक संदर्भातचं जे आहे ते माझे सर्व व्यापारी नागरिकांना हे विनंती आहे की आपल्या गाड्या ज्या आहेत ते व्यवस्थित तुम्ही पार्क केल्या पाहिजेत. त्यांच्यावर रस्त्यावर अडथळा होईल अशा प्रकारे ते पार्किंग नको पाहिजे. ज्यांचे नंबर प्लेट नाही आहेत अशा यांच्यावर कारवाई आपण करीत आहोत. तसेच ज्या प्रत्येक चौकामध्ये आपण आता यापुढे नाकाबंदी लावणार आहोत. नाकाबंदीचं हे आहे की ज्या ब्लॅ हे ज्या गाड्या असतात, फिल्मिंग गाड्या ज्या आहेत त्याच्या संदर्भातची ती कारवाई होईल. तसेच जे वाहतुकीचे नियम मोडणारे जे स्वार आहेत, चालक असतील किंवा इतर जे रिक्षा चालक असतील, यांच्यावर आपण प्रथम त्यांना अनाउन्सिंग करू, त्याच्याबद्दल जागृती तयार करू आणि त्या संदर्भात जर त्यांनी ऐकलं नाही तर त्याप्रमाणे कारवाईची हे करत आहोत. त्यानंतर जे कामशेत शहरामध्ये जे नशाच्या प्रमाणामध्ये जे वाढ झाल्याबद्दलचं समजतं आणि त्याप्रमाणे आपण यामध्ये ज्या आरोपी आहेत अभिलेखावरील त्यांचे त्यांच्यावर कडक प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल. त्यांच्यामध्ये सापडल्यास त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. मी आज सकाळी जे कामशेत शहरामध्ये चक्कर मारल्यानंतर जे पंडित नेहरू विद्यालय जे आहे त्या ठिकाणी मला असं वाटलं की त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शाळा पेट्रोलिंगची गरज आहे. आपण आजच्यापासूनच ती शाळा पेट्रोलिंग, पायी गस्त, सराफ कट्टे आणि या संदर्भातचं व्हिजिबल पोलिसिंग जे आहे ते आपण सुरू करतोय. आणि प्रत्येक ह्याचा जे जनता आणि पोलीस यांचा जो संवाद आहे तो आपण जास्तीत जास्त प्रमाणात त्याचं वाढ करत आहोत. प्रत्येक नागरिकाला हे पोलीस आपले वाटले पाहिजेत अशा पद्धतीची आपली कामाची ही पुढची वाटचाल असेल. मी आज जे पोलीस पाटील आहेत त्यांचे मीटिंग घेऊन त्या संदर्भात की या पुढच्या योजना आहेत की प्रत्येक ग्रामस्तरावर, ग्रामपंचायत लेवलला असू दे किंवा दानशूर व्यक्ती जे आहेत त्यांनी आपापल्या गावामध्ये जे एंट्री पॉईंट आहे आणि एक्झिट पॉईंट आहे त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावणं गरजेचं आहे. त्यानंतर आता दिवाळी सण येत आहे, तर दिवाळी सणानिमित्त आपण बाजार पेट्रोलिंग जे आहे त्यामुळे दिवसा याच्यामध्ये आपण त्याच्यावर हे तयार करतो की व्हिजिबल पोलिसिंग चांगल्या प्रकारे होईल आणि त्याचा गुन्ह्याचं जे प्रमाण आहे त्याचा प्रतिबंध होईल याची आपण खबरदारी घेतोय. दुसरी नाईट गस्त जी आहे ती आपण चांगली प्रभावी होण्यासाठी आणि आपल्या अधिकारी अंमलदार यांनाही सूचना दिलेत, तसेच पोलीस पाटील आणि गावातले जे ग्राम सुरक्षा दल आहे ते ॲक्टिव्हेट करून आपण गुन्ह्यांचं जे हे आहे त्याच्याबद्दल आपण पूर्णपणे त्याच्यावर प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करेल. आम्ही या संदर्भात एक गाव एक पोलीस ही संकल्पना ती राबवतोय. तसेच जे प्रत्येक गावामध्ये किंवा जे आमच्याकडे यापूर्वी गुन्हे दाखल आहेत असे जे आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचे गुन्हे करू नये म्हणून तसंच त्यांचा पूर्ण वॉच ठेवण्यासाठी आपण त्याच्यात आरोपी दत्तक योजना म्हणजे आमचे पोलीस कर्मचारी आहेत त्याला प्रत्येक पोलीस कर्मचारी यांना त्या आरोपी त्यांना हे दिले जातील, त्याची माहिती, तो त्याचं काय कुठल्या प्रकारचं लोकेशन आहे, हालचाली काय आहेत, याची सगळी माहिती संदर्भात आपण ती त्याच्यावर काम करणार आहोत. मी आपल्या माध्यमातून कामशेत वासी असतील किंवा त्या आजूबाजूचे जे गाव आहेत त्यांना मी आपल्या मार्फतीने सांगू इच्छितो की माझं एक म्हणणं हे सांगणं आहे की आपण कायद्यात राहून फायद्यात राहा या पद्धतीचे कामाची आपली ही वाय वाटचाल चालेल. जो चांगल्या पद्धतीने नियमामध्ये राहील किंवा त्या संदर्भाची राहील त्याला कुठलाही पोलीस याचा त्रास होणार नाही, पण जो नियमांचे उल्लंघन करेल त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. Thank you. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपलं जनतेचं आम्हाला पोलिसांना सहकार्य वाढेल हीच अपेक्षा करतो. आपण यानंतर पुढे जी कारवाई करतोय ती कोणालाही त्रासदायक नस नसणार आहे, आपल्या लोकांना सुखकर होईल तो ह्या संदर्भातचे आमचं कामशेत पोलीस स्टेशन तर्फे का कामगिरी चालू होईल. Thank you, धन्यवाद.